श्री कलमेश्वर प्रशाला सुलेरजवळगी तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर पुनम गेट येथे बेमुदत चक्री उपोषणाचा आज पहिला दिवस आहे. जोपर्यंत शिक्षक भरती करत नाही तोपर्यंत बेमुदत चक्री उपोषण चालू राहणार आहे.
नमस्कार, मी संगमेश्वर कांबळे, सुलेरजवळगी अक्कलकोट तालुका, सुलेरजवळगी अक्कलकोट तालुका श्री कलमेश्वर प्रशालामध्ये गेल्या 2 ते 3 वर्षापासून रिक्त शिक्षकाचे पद आहे ते भरलं जात नाही, कारण त्यांचं संस्थेचं वाद काहीतरी आहे आणि त्यांचं रोस्टर कंप्लीट नाही आहे आणि पोषण आहारमध्ये बी व्यवस्थित देत नाही. त्या अनुषंगाने आपण इथं उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे जोपर्यंत शिक्षक भरती करत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही, ते उठणार पण नाही, एवढंच माझी विनंती आहे. आणि प्रशासकीय शासन जबाबदारी घ्यावं एवढंच मी अधिकाऱ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.